या विचार त्यांना घाम फुटला होता हे आमचं काम नाही केलं तर शिवसैनिकांनी केलं अगदी आठवणजींचा त्या बाबी आहेत आठवणजींचा मी त्या सगळ्या इतिहासावर जाऊ इच शकते पण त्या लढ्याचं जी एक यशोगाथा आहे त्या अस्तित्वचं एक ते प्रतीक आहे आणि राष्ट्रपतीला मी जे काही आमंत्रण दिले ते राजकारणामुळे नाही पुरवडी करण्यासाठी नाही तर ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये राम ही ही दे दे हो हो ही मंदिर बांधलं गेलं कोर्टाच्या आदेशानुसार कोणत्याही व्यक्तीने किंवा कोणत्याही सरकारने धाडस केलेलं नाही अगदी आपण त्या सरकारमध्ये सामील होतो वाजपेयींच्या सरकारमध्ये होतो मोदीजींच्या पण होतो पण कोणाची हिंमत झाली नाही राम मंदिर करण्याचा आदेश करायचा की सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि ज्याप्रमाणे सोमनाथची प्रतिष्ठापना झाली ती सरदार वल्लभभाई पटेल यांनी म्हणून त्यांना लोह पुरुष म्हणतात मोलाद पुरुष म्हणतात दुसरं नावाचे नव्हते जे तसे होते सोमनाथ मंदिर ज्याचा वारंवार विध्वंस केला होता मुघलांनी त्याची पुनर्स्थापना त्यांनी केली पुनर्निर्माण केलं की त्याची प्रतिष्ठापना होताना वल्लभभाईचं निधन झालं पण त्यावेळीच्या लोकांनी देशाच्या राष्ट्रपतींना डॉक्टर राजेंद्र प्रसादा बोलवलं होतं की केवळ सोमनाथची प्रतिष्ठापना नव्हती तर देशाच्या अस्मितेची प्राणप्रतिष्ठा होती तशीच याही वेळेला ही प्राणप्रतिष्ठा देशाच्या अस्मितेची आहे म्हणून राष्ट्रपतींना बोलवावं ही आमची जाहीर मागणी मग कोणीतरी सांगितलं की त्यांना सुद्धा बोलवलं म्हणजे त्यांना सुद्धा बोलवलं की असं गर्दीमध्ये त्यांना बोलवलं तर त्याला काही अर्थ नाही आम्ही जे बोलतो आहोत ते एका सन्मानाने बोलत की राष्ट्रपती महोदय आपण या आपल्या हातला आम्ही काळा मंदिराची आरती करतो आपल्या हातला आम्ही गोदावरीची आरती करतो आणि विशेष म्हणजे आपण आरती करताना फोटोमध्ये मी संजय राऊत असतानाही आपल्या एकीचा फोटो येईल आता मला आशा अशी आहे की प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना करताना साहजिकच नाही बाजूला सीतामाई पण असताना आशारा असा पाहिजे पण निदानची प्राण प्रतिष्ठापना करताना रामाच्या मूर्तीचा तरी फोटो येईल आणि मुळ माझ्या राम प्रभू जगाची पूर्ती असेल अशी माझी अपेक्षा आहे पंतप्रधान खूप काही बोलले घराणेशाहीवरती पण बोलले आणि म्हणून योगायोग असेल काल ते येऊन गेले आज मी नेमकं असे मतदारसंघात आलोय की जिथे गद्दारांची घराणीशाही आपल्याला काढायची घरंदाची घराणे आहे मी माननीय पंतप्रधानांना सांगते की उगाच घराण्यावरती बोलू नका तुम्ही जर आमच्या घराण्यावरती बोला तर आम्ही सुद्धा तुमच्या घरावरती घराण्यावरती तुमच्यावरती बोलू आणि निदान जो घरंदाज आहे त्यांनी घराणेश्वरीवरती बोलायचं जो घरंदाजच नाही आहे तो काय धरणेश्वरीवरती बोलणार आणि हे त्यांना माहिती नाही घराणं म्हणजे काय असतं घराण्याची परंपरा काय असते ही त्यांना कल्पना नाहीये म्हणून त्यांना आतापर्यंत मदत करत आलेली वीस सरळ म्हणतोय ठाकरेंची घराणेशाही नपोशी झाली आणि गद्दारांची घराणेशाही आपली वाटायला लागली प्राणप्रिय गद्दारांचे मला बहुत पुराचा रिश्ता आहे अब्बी आहे अशी ही सगळी घराणेशाही जी गद्दारांची जी गाडून टाकायची ती गाडण्यासाठी तुम्ही किती तयार आहेत ते मी बघायला लोकसभेतच नाही तर विधानसभेत सुद्धा घालावी लागेल महापालिका कधी होतील घालवत आता बाकीचं भाषण मी इकडे काही करणार नाही कारण बोलण्यासारखं खूप आहे तेवीस जानेवारी मी बोलणार आहे नाशिकला आपल्यापैकी त्यातनं बरेच लोक येतील मला माहितीये पण तर आज जरा मला बरं वाटलं की ज्यांना असं वाटत होता की कल्याण लोकसभा मतदारसंघ म्हणजे आपली बाबती जायला असं मला वाटलं होतं कारण त्याही वेळेला त्याही वेळेला निष्ठावंत शिवसैनिकांना नाकारून ज्यांच्या घराण्यासाठी उमेदवार दिली ते चूप माही आहे पण मी केलेली चूक तुम्ही सुधारायची आहे आणि यावेळेला मी पण ती सुधारणार आहे म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो राष्ट्रवादीचे सुद्धा नेते जे आहेत तुमचं ऑफिस सिकणेच आहे आपण बरोबर ऑफिसला सोबत आहे काँग्रेस सुद्धा सोबत आहे सगळेच सोबत आहे आरपीआय पण आहे आरपीआय पण आहे वंचित आहेत सगळेच आहे जे जे देशभक्त आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत म्हणून तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आता उद्या संक्रांत आहे संक्रांतीला काय म्हणतो आपण तिळगुळ घ्या ते काल कालपासून तिळगुळेचे लाडू वाटायला सुरुवात झालेली आहे कालपासून सुरू झाले पुन्हा या महिन्यात दुसऱ्यांदा पंतप्रधान महाराष्ट्रात येणार आहे कारण मी मगाशी बोललो वाटतं की आता निवडणुकीला महाराष्ट्र लागतो व्यवसायाला गुजरात लागतो त्याच्यामुळे महाराष्ट्राची ताफा दाथ आपल्याला दाखवायची सगळ्यांना शुभेच्छा देतो अशीच एकजूट ठेवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र